माढा तालुक्यातील लोंढेवाडी येथील प्रकाश कुलकर्णी यांच्या प्रयत्नातून आणि वनविभागाच्या तत्परतेमुळे एका हरिणास जीवदान मिळालं.
माढा तालुक्यातील लोंढेवाडी येथील प्रकाश कुलकर्णी यांच्या शेत शिवारात हरिण जखमी अवस्थेत आढळून आलं. घाबरलेल्या हरिणाला मायेनं जवळ घेऊन त्यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. तसंच तात्काळ त्यांनी प्राणीमित्र पंकज चिंदरकर यांच्याशी संपर्क साधला. हरिणाला घेण्यासाठी गाडी पाठवून दिली. वन विभागानं पुढील सोपस्कारासाठी पुणे येथील प्राणी संग्रहालयात हे हरिण पाठवून दिलं. अशा तऱ्हेनं जखमी अवस्थेतील हरिणाला जीवदान मिळालं. त्याबद्दल शिवारातील शेतकऱ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कामी अनिल मोरे, गणेश घाडगे, गंगाधर मुळूक, गजानन कुलकर्णी, लटके, प्रमोद चिंचुरे, राजेश कानडे यांचं सहकार्य लाभलं.
जे I B foundation आदरणीय पंकज प्रकाश चिंदरकर यांच्याशी संपर्क साधला, त्यांना फोन केला. त्यांनी ताबडतोब आम्हाला शब्द दिला की तुम्ही हरणाचा फोटो पाठवा, ताबडतोब अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आमची माणसं येतील. त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांची गाडी अर्ध्या तासाच्या आतमध्ये या ठिकाणी आली आणि त्या हरणाला <clears throat> गाडीमध्ये ठे घेतलं आणि ते व्यवस्थित सुखरूप या ठिकाणी दवाखान्याला घेऊन गेले. त्यांचे सहकारी लटके असतील, आणखीन कोण असतील यांनी आनंद आणि त्यात आम्हाला समजले की हरणाची तब्येत छान आहे. खरोखरच आपली भारतीय संस्कृती सांगते प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे, प्रत्येकामध्ये भगवंत आहे. हा हेतू जाणून या ठिकाणी चिंदरकरांनी खूप खूप सहकार्य केलं.